परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
बंद केलेला वडिलोपार्जित वहिवाटीचा रस्ता तहसीलदारांच्या आदेशानं खुला केला गेला. शेवगाव तालुक्याच्या बालम टाकली ते शेकटे बुद्रुक रस्त्यालगत असणाऱ्या काकडे वस्तीकडे जाणारा वडिलोपार्जित वहिवाटीचा रस्ता अचानकपणे काही शेतकऱ्यांनी अडवत रस्त्यात मोठे खड्डे घेऊन तो बंद केला होता. त्यानंतर किसन काकडे आणि इतर शेतकऱ्यांनी शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांना लेखी निवेदनातून उपोषणाचा इशारा दिला होता. केवळ 2 दिवसामध्ये तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी तलाठी अंधारे यांना हा रस्ता खुला करण्याचे आदेश दिले. हा वडिलोपार्जित रस्ता असून जर कुणी तो अडवण्याचा प्रयत्न केला किंवा कुणी शेतकरी तो रस्ता खुला करताना आडवे आले तर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल असा आदेश देत तलाठी अंधारे यांनी स्वतः हातामध्ये खोरं घेऊन ते खड्डे बुजवले आणि हा रस्ता खुला करून दिलाय. शासनानं न्याय मिळवून दिल्यामुळे तहसीलदार प्रशांत सांगडे यांचे आभार मानले गेलेत.
खुले करून देण्याचा विषय असताना काही शेतकरी, आपणही शेतकरी आहोत, आपल्यालाही रस्ता लागतो हे माहीत असूनही विनाकारण एखाद्या शेतकऱ्याची अडवणूक करून अशा प्रकारचं विनाकारण प्रशासनाला कामाला लावलं जातं आणि त्याचा दुसराकडं खर्च होणारा वेळ ह्या अनावश्यक कामावर खर्च होतो. म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की अशा प्रकारे शेतरस्ते कोणीही जाणीवपूर्वक अडू नये आणि कुणाचीही अडवणूक करू नये, जेणेकरून शेतकऱ्याला जर रस्ता मिळाला तरच तो त्या ठिकाणी शेतीमध्ये वेगवेगळी चांगली पिकं घेऊन त्याचा विकास करू शकतो. एवढीच नम्र विनंती सर्व शेतकऱ्यांना करतो.
मान्य तहसीलदार साहेब व यांच्या आदेशावरून मौजे शेकटे बुद्रुक येथील गट नंबर 124/1 मध्ये अडविण्यात आलेला काकडे वस्तीकडे जाणारा रस्ता हा JCBच्या सहाय्याने व स्वतः आम्ही सर्वांनी काम करून बुजवण्यात आलेला आहे व तो रस्ता खुला करण्यात आलेला आहे. इथे असलेल्या सर्व पंचाच्या समक्षात त्याचा पंचनामा करून तसा आदेश रिपोर्ट हा तहसीलदार साहेब यांना पाठवण्यात आलेला आहे.
तर ग्रामसेवक रामेश्वर जाधव, उपसरपंच हरिश्चंद्र फाटे, जगन्नाथ महाराज गरड, मोहन रसाळ, मधुकर पाटे यांसह ग्रामस्थांची यावेळी उपस्थिती होती. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.